Rahul गांधी आता परभणीमध्ये दाखल झालेत आणि ते सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. सूर्यवंशी कुटुंबियांचं ते सांत्वन करणार आहेत. राहुल गांधी यांच्यासोबत काँग्रेसचे नेते उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळात राहुल गांधी हे परभणीत सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचतील. राहुल गांधी परभणीमध्ये पोहोचल्याची माहिती मिळते. सूर्यवंशी कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी राहुल गांधी येत आहेत परभणीमध्ये. त्यांच्यासोबत काँग्रेसचे नेते देखील उपस्थित असतील. नेमकं काय काय घडलं या सगळ्याची माहिती घेतील राहुल गांधी. सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट घेतील. त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतील राहुल गांधी. आणि या सूर्यवंशी कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी राहुल गांधी हे परभणीमध्ये पोहोचल्याची माहिती मिळते. त्यांच्यासोबत काँग्रेसचे सर्व नेते आहेत आणि थोड्याच वेळात ते आता सूर्यवंशींच्या घरी पोहोचतील.
नाही, एकंदरच देशामध्ये स्थिती जी आहे, आता निवडणुका दोन्ही झाल्यात, त्यामुळे आता कोणाची गरज राहिली नाही असंच वागणं सत्ताधाऱ्यांचं आम्हाला दिसतं आहे. स्वतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत ज्या पद्धतीनं उच्चार ते करतायत, यामध्ये त्यांचं मन कसं काम करतंय हे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळं दुर्दैवानं अशा घटना घडतायत आणि सत्ताधाऱ्यांची पाहण्याची दृष्टी अत्यंत दुर्दैवी आहे सगळ्या याच्याकडं.
सांगायचं नाही त्याला मोबाईल. थोरात साहेब, राहुल गांधी इथे येत आहेत तर देशाचं लक्ष या प्रकरणाकडे लागेल निश्चितपणे राहुल गांधी आल्यामुळं.
थोरात साहेब, मात्र विधानभवनामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये
परंतु राहुल गांधी इथून 60 किलोमीटर झालेल्या घटनेला भेट देत नाही, मस्साजोगला जाणार नाही, याची राजकीय चर्चा सुरू झाली, विरोधक आरोप.
तर राजकीय चर्चेचा काय विषय नाही. आमचे काँग्रेसचे प्रमुख लोक जाणार आहे, कारण ते पूर्वनियोजित कार्यक्रमामध्ये आलं नाही, त्यामुळं तसं झालं आहे. पण आमचे काँग्रेसची प्रमुख मंडळी आजच लगेच जात आहेत.
आजच जातो संध्याकाळी.
पण राहुल गांधीजी गेले असते तर पुन्हा एकदा त्याला एक हे मिळालं असतं का?
हा, बरोबर आहे, ती दुर्दैवी घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना ती आहे. पण त्यांचा मूळ कार्यक्रम जो होता त्यामध्ये ते नव्हतं, त्याचा तो परिणाम आहे. परंतु आमच्या सगळ्यांना प्रमुख जे आहेत ते जात आहेत.
त्या घटनास्थळावर देखील जाणार आहेत का?
10 लाखांची मदत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे सोमनाथच्या कुटुंबियांना.
राहुल गांधीजी घटनास्थळी जातील का?
10 लाखांची मदत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना.
मदत दिली आणि वाढवून देऊ असंही अजित पवार म्हणाले.
शेवटी असं आहे की 10 लाख मदतचा दिली हा विषय आहे, परंतु यांची जी मानसिकता आहे ना एकंदर समाजाकडे पाहण्याची, ती अत्यंत दुर्दैवी सत्ताधाऱ्यांची. आणि आमचे लोक आता त्यामध्ये काही त्या सामील झालेले दिसतात त्या विचारसरणीमध्ये, ही आणखी दुर्दैवी गोष्ट आहे.
ठीक, धन्यवाद.